ड्रिंक अँड ड्राईव्हचा थरार, 5 जणांना उडवले. आळंदी पंढरपूर महामार्गावरती ड्रिंक अँड ड्राईव्ह करत MH 12 QF 1308 या चारचाकी गाडीने 5 लोकांना उडवल्याचा प्रकार घडला आहे. फलटण ग्रामीण पोलिसांनी या गाडीच्या चालकाला ताब्यात घेतले आहे. माळशिरसकडून फलटणकडे गाड्या धडकवत आणि नंतर धर्मपुरी येथून टू व्हीलर फरफडत आणण्याचा प्रकार या गाडीकडून घडला आहे. टू व्हीलर बरड गावाच्या पुढे असलेल्या जिओ पेट्रोल पंपाच्या जवळ साईडला पडली. निंबळक नाकाजवळील उड्डाणपुलाजवळ ग्रामीण पोलिसांनी या गाडीला थांबवून त्याचा दारू पिलेला चालकाला ताब्यात घेतले आहे. PSI Santosh Mathpati व बीट अंमलदार अमोल चांगन यांनी या ड्रिंक केलेल्या चालकाला ताब्यात घेतले आहे. माळशिरस पासून बरड पर्यंत 5 लोकांना या चारचाकी गाडीने उडवले असल्याचे लोकांमधून सांगण्यात येत आहे.